चला, आवाज येतोय का सगळ्यांना? एकदा कमेंट करा बरं. हा, जय गांजा बाबा, आवाज यायला लागलाय? जरा railway फास्ट झाले, तुम्ही कधी फास्ट होणार रे? हा, सगळ्यांना आवाज क्लिअर आहे? एकदा लिंक कचकाटून शेअर करा बघा. railway कचकाटून फास्ट झाले, गुड न्यूज तुम्हाला कचकाटून देतोय दाद्या. हा, किंग मेकर ग्रुप अध्यक्ष रशियन बेबी. अरे, लेक्चर होतं सांग. इथं सोलापूरला पावसाचा प्रॉब्लेम झाल्यामुळे लेक्चरचं जरा थोडं कॅन्सल केलं आणि काय करतोय. हां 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 अगोदर लिंका शेअर करा कचकाटून. हां, मगाचा शॉर्ट व्हिडिओ बघितला सगळ्यांनी? क्लिअर आहे आवाज? मगाचा शॉर्ट व्हिडिओ बघितलाय? हां, सगळ्याला जय भीम, जय शिवराय, जय सेवालाल दाद्या. मगाचा शॉर्ट व्हिडिओ बघितलाय? हो sir, unique of India master, yes. हां, आता बघा, पहिली गोष्ट दाद्या, RRB JE railway व्यवस्थित काय करायला लागले, railway चं कॅलेंडर व्यवस्थित फॉलो करायला लागले. पहिली गोष्ट दाद्या, RRB JEच्या वॅकन्सी आहेत ना, जवळपास 2570 जागा आलेत. किती आलेत दाद्या? 2570 जागा. हा, आता दुसरी गोष्ट, NTPCचं पण फॉर्म लवकर सुरू होणार आहे, तर हे पण सगळ्याला माहीत असेल दादा, बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे railway ग्रुप डी असेल, RPF असेल, ह्या सगळ्यांच्या वॅकन्स्या नवीन येणारच आहेत. आणि नंतरच एक व्हिडिओ मी टाकला होता दाद्या, SSC GDचं बघितला का व्हिडिओ? मग रेकॉर्डेड व्हिडिओ टाकलेला SSC GD बघितले? MK Patil, थोडं धीर धर. हां, क्वालिफिकेशन वगैरे मी सगळं सांगतोय दाद्या. SSC GD बघितलंय?
हां, ओके, बघून घ्या. SSC GDच्या पण जागा कधी येणार आहे त्याचं सर्व काय माहिती आहे ना दादा, ती सर्व माहिती मी टाकलेली आहे. आता पहिली गोष्ट दादा, NTPCचा फॉर्म भरायला आहे ना, अजून एक 7 ते 8 दिवसात सुरू होतोय दादा. मोजून किती दिवसात? 7 ते 8 दिवसात. सगळ्यांनी NTPCचा पण फॉर्म भरायचा आहे दादा. सगळ्यांकडे डॉक्युमेंट आहेत का? बोला लवकर. अजून ऑफिशियल BE mechanical वगैरे अजून ऑफिशियल नाही, शॉर्ट नोटीस आलेली आहे दादा. हा हा, पहिली गोष्ट दादा, RRB JE आहे ना दादा, थांबा जरा. हा बघा इकडं. हा, पहिली गोष्ट बघा, RRB JEच्या 2570 जागा आलेत. आणि दुसरी महत्वाची गोष्ट काय माहित आहे का? आवाज येतोय श्री. आता पहिली गोष्ट बघा, त्याच्यासाठी जे वय लागणार आहे 18 ते 33 आहे दादा, ओपन EWS साठी. OBC साठी 18 ते 36 आहे आणि SC ST साठी 18 ते 38 आहे. ही त्याचं वयाचा क्रायटेरिया आहे दादा. पहिली गोष्ट समजून घ्या. railway फास्ट झाले, railway लवकर वॅकन्सी काढायला लागले. आता मला वाटतंय CBT 2ची डेट पण दिलेली आहे. NTPC under ग्रॅज्युएटचं पण आता लवकरात लवकर पेपर होणार आहे दादा. SSC GD 25 ऑक्टोबरला वॅकन्सी येणार. मी तो व्हिडिओ बघितला नसेल तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन बघा, 1-2 तासापूर्वीच टाकलेला आहे तो व्हिडिओ. SSC GDच्या तर मला वाटतं जवळपास 25,000 जागा पहिल्यांदा येतील. पेपर झाल्यानंतर त्याच्या जागा जवळपास 50, 55, 60 हजारपर्यंत जागा जातील दादा. आता ह्या JEच्या एक्झामचं पहिली गोष्ट पॅटर्न आहे ना, JEसाठी क्वालिफिकेशन लागणार आहे ते इंजिनिअरिंग लागणार आहे. पण पहिली महत्वाची गोष्ट काय, railway लवकर वॅकन्सी द्यायला लागली. जी कॅलेंडर आहे ना ते सगळं फॉलो करायला लागले दादा. 2000 जागा फॉर्म येतील 1 कोटी. भैया कसं असतंय, ज्याच्या मनात असे गैरसमज असतात ना, झालं ते असेच बोलणार आहे. मग कट ऑफ का जास्त गेला नाही? 1 कोटी फॉर्म आहे तर हा कट ऑफ लायकीतच जातो ना. तुम्हाला काय वाटतं, 1 कोटी लोकांनी फॉर्म भरला म्हणजे सगळ्याचे सगळे पोरं अभ्यास करणारे असते ते? हा, डेली अभ्यास करणारे कोण आहेत पोरं? किती पोरं आहेत ते? जर डेली पोरं करणारे असते तर कट ऑफ का जात नाही 92, 94 policebharti सारखा? हा होय बाबा, हे म्हणायच्या गोष्टी आहे त्या. 1 कोटी फॉर्म येतात, 2 कोटी फॉर्म येतात, अभ्यास करणारे बघा ना. तुम्ही अभ्यास करणारे बघत नाही दादा. ALPची एक्झाम पण ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये असणार आहे दादा. पहिली गोष्ट दादा, JEचं पॅटर्न आहे ना एकदम सोपं आहे. JEच्या पॅटर्नला काय असते दादा, पहिली गोष्ट CBT 1 आणि CBT 2, त्याच्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असतं दादा. CBT 1ला काय आहे दादा बघा, मॅथ्सचे 30 क्वेश्चन 30 मार्काला. ग्रुप डीच्या लवकरच येणार आहेत दाद्या, मी आहे अपडेट देतोय. मॅथ्सचे 30 क्वेश्चन 30 मार्काला, रिझनिंगचे 25 क्वेश्चन 25 मार्काला, नंतर सायन्स 30 क्वेश्चन 30 मार्काला आणि GK GS 15 question 15 मार्काला. म्हणजे 100 क्वेश्चन 100 मार्काला हा जेईचा CBT 1चा पॅटर्न. पेपर तुम्हाला मराठीत पण द्यायला येते. railway ची निगेटिव्ह सगळ्यांना माहिती आहे ना? हां बोल दादा, railway ची निगेटिव्ह माहिती आहे ना? हां बोला लवकर दादा. railway चं निगेटिव्ह माहिती आहे सर्वांना? किती असतं railway चं निगेटिव्ह? 1/3. हां हां, Gaikwad academy थोडं शांत घे. हां, पहिली गोष्ट CBT 1 नीट द्या, 1/3 निगेटिव्ह असतं दादा. हां, मराठीत पेपर आहे. आता ज्या पोरांना अंडर ग्रॅज्युएट किंवा ग्रॅज्युएटचा पेपर दिलाय ना, त्यांना हाल काय लागला असेल बघा. हाल काय झालं, ले फेकाफेकी केल्यावर कशी मार्क काच दिवशी कमी आली का नाही ती पोरांना? हा, पोरांची मार्क, पोरांनी स्कोअर चांगला केला, अटेम्प्ट व्यवस्थित केली, पण जे वरची फेकाफेकी केली ना दाद्या, त्याच्यामुळे सगळ्यात जास्त प्रॉब्लेम झाला. खरं आहे का खोटा? ज्या पोराने NTPC under graduate दिलं, जय शिंदेला माहीत असेल, अनुभव असेल दादा. थांब थांब, पोलीस भरतीचं पण सांगतो दादा. आता फार्मात कोण चालू आहे? Railway, SSC GD top फॉर्ममध्ये चालू आहे दादा. हा, त्यामुळे जेवढे तुमचं ॲक्युरेसी असेल ना, ॲक्युरेसीला जपा. आपल्यातले पोरं काय करतात, ॲक्युरेसी जपत नाहीत दादा. ही जी जेईची वॅकन्सी आहे ना, ही वॅकन्सी यायचं म्हणजे आली, ह्याचं नटायचं कारण काय दादा, बाकीच्या पण वॅकन्सी टाइम टू टाइम येणार आहेत. याचा अर्थ railway पण अपडेट झाले दादा. आणि आता मला सांगा, यातले किती पोरं SSC GDची तयारी करते ते एकदा कमेंट करा बरं. हां लवकर बोला. हां, SSC GDची तयारी करणार किती जण आहेत? विठ्ठल विठ्ठल railway चं पुस्तकाचं मी अपडेट देतो, थोडा धीर धर बाबा. मी railway आता जी SSC GD आहे ना दादा, कचकाटून वॅकन्सी येणार आहे. हा, BSF असू दे, CISF असू दे, आसाम रायफल असू दे, लिमिटच्या बाहेर वॅकन्सी आहेत. कुणी टेन्शन घ्यायचं काय कारण नाही. आता तुम्हाला railway गावते, ग्रुप डी गावते, ALP गावते, SSC GD गावते, policebharti आहे, वन विभाग. policebharti पण लवकरात लवकर येणारच आहे दादा. railway चं पुस्तक इन प्रोसेसमध्ये. तुम्हाला वाटतं का पुस्तक बनवणं थोडं हे असतं रे बाबा, लगेच होत नसतात पुस्तकं बनवून. हां, गाय कळते सगळ्याला. त्यामुळं रशियन बेबी इथं थोडा लाईटचा प्रॉब्लेम झाला, योग सगळं बंद आहे, म्हणून मी मोबाईलवरनं लाईव्हला आलोय. ते 8:30चं शेड्यूल मी हे केलं. इकडं पावसाचा प्रॉब्लेम आणि इकडं पाणी साठलेलं आहे खूप, त्यामुळे लेक्चर ते काहीच घेता येत नाही. मग शेड्यूल लावलं होतं, शेड्यूल कॅन्सल केलं आणि इथली जस्ट लाईट गेलेली. हां, policebharti आहे ना, policebharti तुमची अजून बघा हा सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरपर्यंत येईल दादा. ठीक आहे. आता यो का ज्या व्हॅकन्सी आपल्याकडे आहेत ना त्याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करा. मुंबईला आता बघू ना, जेव्हा प्रतापराव जेव्हा आपल्याकडे ऑफिशियल नोटिफिकेशन येतं ना त्यावेळेस आपण सगळ्या गोष्टी बघू. त्यामुळे व्हॅकन्सी आली ह्याच्यामध्ये नटा रे पहिल्यांदा. बाकीचे पण RPF लवकर येईल, SI लवकर येईल, ग्रुप D लवकर येईल, भरपूर आहे. CHSLचं आहेच पुढल्या महिन्यापासून दादा. विठ्ठल पोलीस railway चं पुस्तक अजून लिहून नाही झालं दादा. आता बघूया दादा किती जागा येतील. पोलीस भरतीचं ऑफिशियल आल्याशिवाय काय समजणार आहे कुठं किती जागा आहेत ते. हा, मी आल्यावर व्हिडिओ बनवेलच. फक्त अभ्यासात कमतरता आणू नका. आता नवरात्रीत तर मला वाटत नाही पोरं अभ्यास करत असतील दादा. गणेश, मी दुपारी अनालिसिस घेतलेलं, मी मगा पण 7:30ला घेणार होतो, पण इथं लाईटचा इश्यू झाल्यामुळे गप बसतो दादा. सर RPFची बॅच घ्यायची बस झाले, आपल्या धिंगाणी बॅच घ्या. आणि मला वाटतंय बघ आता LIC AO form कोणी भरलाय का? LIC AO form भरलाय का कोणी? RRB JEला बस झालं, CBT 1 clear होऊन जाते दादा. 12वी बेसिक, हां 12वी बेसिक पण वॅकन्सी असतात ना दादा, नसतात कशा, सगळ्या वॅकन्सी असतात. 10वीवर आहे, 12वीवर आहे. नाही, ओके. अभ्यास फक्त चालू ठेवा, अभ्यासात गॅप पडू देऊ नका. आत्ता पण सांगायलोय. सर ऑफलाईन बॅच कधी येणार आहे? आता SSC GD पण आली, कधी सुरू करताय मग? लवकरच सुरू करतोय सौरभ. हा, सगळे कामं ॲट ए टाइम पडायला लागले ती, जरा थोडा लोड आम्हाला पण यायला लागलाय. हां ओके दादा. हा बे होऊ दे ना, का काय शुभम तुझं काहीतरी असतंय बघ. ठीक आहे, फक्त अभ्यास चालू ठेवा. इकडं पावसाच्या वातावरणामुळे जरा थोडंसं लाईटीचा प्रॉब्लेम वगैरे येतो दादा. हा ठीक आहे भावनो. हा CISF yes दादा. सर कॉलेज प्लस RRB आरामात होऊन जाते यार, आपली बॅच कुठली तरी घे, बस झालं. पुस्तकाने तेवढं वाचायचं दादा. सर मराठवाड्यातील मुलांसाठी मोफत बॅच चालू करा, शेतकरी राजा. अरे सुट्ट्यामध्ये 2 दिवस पावसानं होतो जय शिंदे. हा हा उद्या आहे, दुपारी घेतोय दादा.
हां, नाही, माझी अकॅडमी कुठे आहे मी लवकरच सांगेल सर्वांना. सर कांडका बॅच railway लाच. अबे दाद्या, कांडका बॅच बाप आहे. जवळपास 1800-1900 व्हिडिओ असतील. मायकाला एवढं कुठं अख्ख्या महाराष्ट्रात कोणाचे व्हिडिओ नसतील. या पट्ट्याचे इथे फक्त या. आणि आता पुढल्या त्याची डेट आली आहे, CB2 ची डेट आली भावांनो. आता टेलिग्रामला पोल टाकतोय भावांनो. हा, अरे जय, इथं पावसाचं वातावरण आहे सोलापूरमध्ये. सोलापूरला पूर तू बघितला नसेल दाद्या. व्हिडिओ टाकतो तुला, बघ कधी आहे. हा, yes, unique of India master बस झालं. सर दिल्ली पोलीसला लायसन कंपल्सरी आहे का? अजिबात नाही. दिल्ली पोलीसचा पण फॉर्म भरा. मी दिल्ली पोलीसचा पण व्हिडिओ टाकलाय, कोणी बघितला नसेल तर व्हिडिओ बघून घ्या दादा. ग्रुप डीला स्टडी काय करायचं? धिंगाणा बॅच, PDF course आपलं आणि टेस्ट सिरीज, विषय संपला. गुलाल बॅच चालते दादा. अबे अरुण काय म्हणतोय? अनविजिबल अरुण काय म्हणतोय भावा? हा हा, नोबिता मुलकाचा हाल चालू आहे दादा. उद्या आयबीचा ज्याचा पेपर आहे, आयबीचा पेपर व्यवस्थित द्या, पेपर इझी आहे. पहिल्यांदा गणित, बुद्धिमत्ता आउट ऑफ सोडवा. आत्ता पण सांगतोय 40ला 40. थोडा हिंदीमध्ये लँग्वेज असल्यामुळं थोडासा प्रॉब्लेम आहे, पण 40ला 40 ट्राय करा. GK पण नॉर्मलच आहे. इंग्लिश it's okay दादा, ते तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्हाला माहिती आहे माझं इंग्लिश किती भारी आहे ते. हां, दिल्ली पोलीसची पोस्टिंग दिल्लीलाच असते, इकडं काही संबंध नाही. ठीक आहे बाबांनो. हां, उद्या पुणे सेकंड शिफ्टला जय, उद्याचा पेपर नीट मारून येईन. झाल्या झाल्या मला क्वेश्चन लगेच सांग, म्हणजे जेणेकरून आपल्याला यूट्यूबला एक्झॅक्ट क्वेश्चन द्यायला येतील. हा, RRB JEची नवीन ॲड आली आहे दादा. अरे अरुण, कसा आहेस तू गुरु बाबा? हा हा, लाईटीचा पण प्रॉब्लेम असते की काय यार इथं तुम्हाला. हा, ओके. कार्टून कस्टडी खातो का मग रे ती? होय ना कार्टून? हा, चमचा घेऊन खा की. हा केळ्या काय चालू आहे इथं? तुझं काय चालू आहे? CB2 hard नसते रे, नॉर्मल असते भावा. हा, माझं इंजिनिअरिंग झाले दादा. आता बघूया ना किती जागा आहेत आणि किती नाहीत ते. हा ठीक आहे बाबांनो, आज काय लाईटीमुळे लेक्चर नाही झालं हाय, आपण परत घेतोयच बाबांनो. हा, तलाठीची भरती येणार आहे, लवकर येते दादांनो. Yes yes, unique of Indian master, okay बाबा. हा, ग्रुप डीचं काय राहता, नोव्हेंबरमध्ये पेपर आहे ते ग्रुप डीचं. आपलं लेक्चर करायचं आणि पुस्तक वाचायचं, दुसरं काय करायचं आहे? RRB CB2 extra अभ्यास काय करू? एक्स्ट्रा अभ्यास करावा लागणार ना. पुस्तक आहे आपलं, पुस्तक दोन्ही पण वाचायचे दादा, सुट्टी द्यायची नाही. PDF course सोडवायच्या, टेस्ट सोडवायच्या, बस झालं. हा, उद्या आहे ना लेक्चर. आता जे पोरच तशीच म्हणल्यावर काय रे, सुचायला काय वेळ लागतो दादा. अरे अरुण, गणित सुधारले बस, ओके बाबा. हा बर बर. सर SSC GD साठी कोणती बॅच घे जॅकेट? तोपर्यंत आपली धिंगाणा बॅच घे, बस झालं. हा, 6 महिने झालं धिंगाणा बॅचला शिकवतोय. 18 मार्च, 7वा महिना चालू धिंगाणा बॅचला, एकच बॅच चालू. नाही नाही विठ्ठल नाही करत यार, नको टेन्शन. तब्येत अरुण निवांत आहे बाबा. हा, नवीन बॅच आता लवकरच येणार आहे दादा. धिंगाणा बॅच संपली की लवकरच येते दादा हुदडा बॅच आपली. हा, नवीन हुदडा बॅच असणार आहे, थोडा वेळ थांबा जरा. हे नवरात्रीमध्ये ती पोरं ती जरा सगळी बिझी आहे ती बाबांनो. हा ओके, त्यामुळे जरा थोडा धीर धरा. हुदडा बॅच इथेच आपली, सगळीकडे हुदडाच पाडायचं आहे दाद्या. नाव कसं वाटतंय हुदडा? हा, हुदडा नाव कसं वाटतंय दाद्या? सर आपली धिंगाणा बॅच नाही तर कानका बॅच. हा दाद्या, मस्त नाव आहे. ओके, RRB group D आहेच की आता चालूच आहे दाद्या. हा सर, आयटम काल दांड्या खेळताना दिसली. अरे ते माझ्या आयटमला सांगितली होती ना कार्टून, तुझ्या आयटमला तेवढं घेऊन यायला सांग त्याला. मग घरी सोडून आलो माझ्या आयटमला, मग तुझ्या आयटम सोबतच मी बाहेर थांबलो होतो र. तुला माहित नव्हतं का? तुझ्या ह्यानं सांगितलं नाही वाटतं. हा, विचार काय काय झालं ते तिला. हा ठीक आहे बाबांनो, निवांत अभ्यास करत बसा. आजच्या दिवस फक्त it's okay. झालं, उद्यापासून आहेच आपलं. आज दिवसभर पण लेक्चर झाले ते काय प्रॉब्लेम नाही. आत्ता पण लाईव्ह येऊन सगळं जिकडे तिकडे हे केलेलं दादा. ओके. हा, SSC GDचा व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर बघून घ्या. ठीक आहे. हा हा नोबिता, ठीक आहे, ओके भाऊ. हा, निवांत अभ्यास करत बसा, हायच परत उद्या आहे आपलं 3 वाजता.
उद्या 3 वाजता, परत संध्याकाळी 8:30 वाजता. It's okay. उद्या IBचं घेऊ आणि परत 8:30 वाजता policebhartiचं घेऊ आणि परत ग्रुप डीचं चालू करू दादा. हां हां, ओके बाबा, चालेल, भेटूया दाद्या. फक्त जेईच्या वॅकन्सी आल्या त्या, कोण इंजिनिअरिंग वगैरे झाले त्यांना सांगा आणि नवीन वॅकन्सीसाठी तयार राहा. ओके भाऊ, चालेल, भेटू आपण.